भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल, भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल. मजसी मी परत मातृभूमी सागरा प्राण तन मन सागरा. नमस्कार नमस्कार नमस्कार. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. आणि गुड मॉर्निंग शुभम दादा, जय भीम, जय शिवराय. नमस्कार नमस्कार दादासाहेब. हाय, हॅलो, हाय, नमस्कार नमस्कार. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भीम. नमो बुद्धाय, श्री स्वामी समर्थ. आणि खरंच अनंत चतुर्थीच्या सर्वांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आज दिवस कसा मस्तपैकी झालेला आहे. गुड मॉर्निंग अमित कुलकर्णी दादा, नमस्कार. अमित दादा, तुमचं मनापासून हार्दिक स्वागत आहे. हो दादा, आंघोळ झाली की <laughs> आंघोळ झाली, देवपूजा झाली, सर्व कामं आटपली. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. या चहा घ्यायला या. अंघोळ वगैरे सर्व झालेले आहे मित्रांनो. <laughs> प्रथमेश पाटील दादा नमस्कार, तुमचं मनापासून हार्दिक स्वागत करतो. आणि शुभम दादा, मी कामात आहे. ओके ओके, काम करा दादा. आणि यश दादा नमस्कार. यश दादा, तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. यश दादा नमस्कार, कशा आहात यश दादा? झालं का जेवण? म्हणजे चहा नाश्ता? चहा प्यायला या. ताईसाहेब चाय देतात, घ्या. आपण सर्वजण लाईव्हला आलात, आपणा सर्वांसाठी ताईसाहेब चहा देतात.
तुलसी,
हो ताई आहे इथे दादा.
तुलसी, अद्रक, अश्वगंधा.
हो, तुलसी, अद्रक, अश्वगंधावाली चहा. कारण पाऊस भरपूर पडतोय ना हो. पाऊस इतका पडतोय का बोलून सोय नाही. मुंबईमध्ये हैराण करून सोडलाय पावसाने. आणि यूट्यूबचं काय समजत नाही, तिकडे एखादं रील टाकलं का तिकडे व्ह्यू पण वाढत नाहीत. आणि अनंत चतुर्थी आहे आज. अनंत चतुर्थीच्या सर्वांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. गणपती बाप्पा जा हॅलो आम्हीच.
बाकी बोला, कसे आहात आपण सर्व? आहे ताई, इथंच आहे दादा. चहा बनवते, आणते चहा घ्यायला. या जेव्हा चहा घ्यायला या आपण सर्वजण. बाकी काय बोलता? सुनील गीते दादा नमस्कार. सुनील गीते दादा, तुमचं मनापासून हार्दिक स्वागत करतो आणि लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद सुनील गीते दादा. आणि कशात? जय हनुमान. हो, आज शनिवार आहे, बरोबर. जय हनुमान. मनोजयम मारुती तुल्य वेगम जितेंद्रियम बुद्धिमताम वरिष्ठम वातात्मजम वानरयूथमुख्यम श्रीरामदूतम शरणम प्रपद्ये. बरोबर की नाही? शुभम दादा बोला ना. शुभम दादा मजेत, मजेतच राहिलं पाहिजे. झाले भजन आम्ही नमितो तव चरणा, आम्ही नमितो तव चरणा, वारुनिया विघ्ने, वारुनिया विघ्ने देवा रक्षावे दीना. दास तुझे आम्ही देवा तुझलाची ध्यातो, देवा तुझलाची ध्यातो, प्रेमे करुनिया देवा, प्रेमे करुनिया देवा गुण तुझेच गातो. जाहलो भजना मी नमितो तव चरणा, आम्ही नमितो तव चरणा, वारुनिया विघ्ने, वारुनिया विघ्ने देव रक्षावे दीना. यश दादा, दादा चहा पित नाही हो, तर नाकी आलो असतो. <laughs> दादा संध्याकाळी विसर्जन आहे आणि आम्हाला सुट्टी नाही. आम्ही अत्यावश्यक सेवेमध्ये असल्याकारणाने आम्ही बिझी आहोत. पण ताईसाहेब आणि आपले चिरंजीव स्मरणबाल जाणार आहेत विसर्जनला. आणि पाऊस भरपूर आहे. तिकडे आहे की नाही पाऊस? यश दादा, प्रवीण दादा, सुनील गीते साहेब, अमित कुलकर्णी भाऊ, शुभम दादा, पाऊस आहे की नाही तिकडे? निरोप घेतो आता आम्हा आज्ञा असावी, देवाज्ञा असावी, चुकले आमचे काही, चुकले आमचे काही, त्याची क्षमा असावी. जाहलो भजना मी नमितो तव चरणा, आम्ही नमितो तव चरणा, वारुनिया विघ्ने, वारुनिया विघ्ने देव रक्षावे दीना. माझी कमेंट परत वाचा. शुभम दादाची कमेंट. दादा गुड मॉर्निंगच्या जागेवर जय भीम जय शिवराय बोललं तर चालेल ना दादा? चालेल की. गुड मॉर्निंग सर्वच जण बोलतात मराठी भाषेमध्ये. सुप्रभात, जय भीम, जय शिवराय, जय शंभूराजे, नमो पार्वतीपते, हर हर महादेव जरी बोललात तरी चालेल, बरोबर की नाही?
किंवा जय हिंद पण बोलू शकतो दादा. दादा, पाऊस नाही पण वातावरण झाले आहे. पण इकडे दादा रात्रभर पाऊस पडतोय, भयानक पाऊस. प्रथमेश दादा, ताई कुठे गेले या? ताई इथंच आहे, चहा घेऊन येते, या चहा घ्यायला. नमस्कार नमस्कार मित्रांनो, तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, नमो पार्वतीपते, हर हर महादेव. आपण सर्वजण लाईव्ह बघत आहात, तो आपणा सर्वांना मानाचा नमस्कार आणि महाराष्ट्राचे आराध्य छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा आणि घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करूया. आणि आजची लाईव्ह चांगली रंगतदार सुरू झालेली आहे. बरीचशी मंडळी आहे ती लाईव्हला आलेली आहे, तर सर्वांना नमस्कार करून आपल्या लाईव्हची मस्तपैकी आणि गुड मॉर्निंग. या चहा घ्यायला. चहा कोण कोण घेणार? गरम गरम चहा. माऊली नमस्कार माऊली.
नमस्कार नमस्कार.
जय जय राम कृष्ण हरी. दादा, मुशीला हात लावा. आता चहा घेतोय दादा. वाघाच्या जबड्यात घालून हात, मोजतो दात, आमची मराठ्याची जात. नाही हो, आत्ताच आंघोळ केले ना हो दादा. सुनील दादा आत्ताच आंघोळ केले, त्यामुळे जरा ते म्हणतात ना काय, वेणी फणी नाही करता आले. वेणी फणी
मिनी पण काय?
वेणी फणी वेणी फणी नाही केलं आज.
या. चहा घ्या.
या माऊली, नमस्कार माऊली.
आम्ही इथे चहा घेतो, तुम्ही तिथे चहा घ्या.
बाबू पडशील. आ काय गरम आहे बाहेर पाऊस, एकदम थंड थंड बाहेर पाऊस आहे.
थंड थंड. थंड चहा, बाहेर गरम पाऊस.
गरम चहा, बाहेर थंड पाऊस, उलट बोललीस.
<laughs> तेच बोलली. गरम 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 पाऊस, थंड थंड चहा, वा वा.
बरोबर. बाकी काय बोलता विशेष? करा मग एकमेकांना मदत, नक्कीच एकमेका सहाय्य करू, अवघे धरू सुपंथ. <laughs> बाकी काय, आज शेती लागवड सुरू झाले, कांदा लावलात की नाही सुनील गीते दादा? प्रथमेश पाटील दादा, शुभम दादा, अमित कुलकर्णी साहेब नमस्कार.
मराठी.
उठ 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 हनुमान तुला मानस, <laughs> उठ र उठ र उठ र तुला मानस.
अरे धोरण कोण म्हणणार?
नाही बाबू, ते लगीन करायचं दिवट तुला नेनाच. ते पण खरं आहे.
उतरा उतरा धोरमान तुला माणस.
असं नाही येते गाणं गेलं.
असंच आहे.
सुनील दादा, हा जायचंय कांदा बी पेरायला.
बापरे.
दत्त
कांदा भजी, चिकू पडशील.
दत्त दर्शनाला जायचं नि जायचं. काय रे बाबू, पडशील ना रे.
घरात गरम चहा एकदम. आता बरोबर बोलली मी.
घ्यायला थंड थंड चहा घ्यायला या.
थंड थंड चहा गरम गरम पावसात घ्यायला या. कांदा पेरायचा आहे.
कंदा मुला भाजी अवघी विठाई माझी, अवघी विठाई माझी. तू तोंडात नको.
चिकू लागेल. 9:30 झाले म्हणजे जरा आता जवळजवळ दुपार व्हायला आली. सकाळ थोडी आता ही.
ए भोल्या शंकरा, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची.
दुसरं सकाळचं एक
हे भोल्या शंकरा.
काय म्हणतात?
फ्रीज मधलं थंड थंड घ्या. फ्रीज मध्ये थंड थंड चहा.
अहो,
आपल्याकडे आपण फ्रीजच ठेवलेला नाही.
फ्रीज मधला थंडगार चहा घ्यायचा गरम गरम पावसामध्ये.
पण फ्रीज आपण ठेवलाच नाही, कारण फ्रीज मुलं बऱ्याचशा गोष्टी आमच्या घरात येतात. सर्दी, खोकला, ताप.
हो, आमच्याकडे आम्ही चिकू
त्यामुळं आम्ही
उलटे.
झाल्यापासून आमच्याकडे फ्रीज बंद आहे. आम्ही फ्रीज नाही घेतलेलं.
फ्रीज बंदच ठेवून दिलाय.
जे पण खायचं फ्रेश खायचं. पण बघू जरा चिकू मोठा झाला की. मुंबई बोरिवली स्टेशन जवळ.
स्टेशन जवळ नाही दादा घर, आपल्या आत आहे. काजूपाडा आहे ना, काजूपाडा तिकडे.
वरती आहे, नॅशनल पार्कच्या वर आहे.
477 बस येते डायरेक्ट अभिनव नगर. प्रथमेश दादा, तुम्ही कांदिवलीला राहता ना?
कांदिवलीला नाही, ते तिकडे राहतात ना, मुंबईमध्ये राहतात ना.
गुरुदत्ताच्या चरणी दत्त नाम संकीर्तनी, गुरुदत्ताच्या चरणी दत्त नाम संकीर्तनी, गुरुदत्ताच्या पूजनी मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी.
सुटतील कधी काय माहिती. कोणता सेव्ह केलास?
शुभप्रभात प्रवीण पाटील दादा, बोला. बोरिवली स्टेशन जवळ. काय दुसऱ्या मोबाईल मध्ये पण लाईव्ह दिसत नाही माझी.
हम्म, ह्याच्यात नाही दिसत?
नाही दिसत याच्यात पण.
काय बघ करतो?
निशान भगवे भुवर फडके, शत्रूचे मग कालीज धडके, माऊली आम्हीच लढणार, माऊली आम्हीच लढणार, चाकर शिवबाचे होणार.
या इकडे.
दादा, आम्ही अभिनवनगरला राहतो, या बिंदास, भेटूया आपण.
हा हो, दिसत नाही ह्याच्यात.
अभिनवनगर माहिती असेल की तुम्हाला, बोरिवली स्टेशनच्या बाहेर नॅशनल पार्कच्या बाजूला. कधीही फोन करा, कधीही व्हॉट्सअपला मेसेज करा, कधीही आपण भेटूया आवर्जून. बोरिवली स्टेशनला आलात ना का ईस्ट आपलाच आहे. त्या BSTच्या सर्व चौक्या, त्या BSTच्या सर्व बस आपल्याच आहेत.
हा.
ही मुंबई आपली आहे आपली, ते आवाज पण आपलाच पाहिजे,
बाई,
बरोबर की नाही?
प्रकार.
सह्याद्रीचा सिंह गर्जतो शिवशंभू राजा, जय महाराष्ट्र माझा. तसा आमची महाराष्ट्राची मुंबई माझी, मुंबई आमची आहे, मुंबई आपली आहे आपली.
प्रथमेश दादा आता काहीतरी.
आणि मुंबईचे मालक आले होते गेल्याच हप्त्यात.
चला, आम्ही जातो आता नाश्ता बनवायला. या नाश्ता करायला.
लाईट लाव ना जरा.
चपाती भाजी.
ओहो, अनंत चव्हाण बंधू नमस्कार. तुम्ही आलात, खूप बरं वाटलं आम्हाला. शुभ सकाळ. हात कुठे दिसलत नाही तुम्ही, खूप दिवस झाले. अनंत चव्हाण, मी तुमचा लाडका ससा. अरे हायस कुठं सस्या? एरे एरे पावसा, तसा तू आहेस सस्या. एरे एरे सस्या, हायस कुठं तू बश्या? <laughs> एरे एरे सश्या, आहेस कुठे तू बशा? टुनुक टुनुक उड्या मारते. आता सुट्टी पडली ना शाळेला तुला. गणपती गजानना दीननाथा, गणपती गजानना दीननाथा, करू तुझी सेवा आता दीननाथा, बाप्पा मोरया.
हो. चिकू.
गणपती गजानना दीननाथा, नमस्कार नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका यूट्यूब चॅनल छावा शिवबाचा हार्दिक स्वागत करत आहे. सध्या आपल्या चॅनलला थोडाफार तरी प्रॉब्लेम आलेला आहे, कारण आपले व्ह्यूज वाढत नाही. पण काही हरकत नाही, कालांतराने वाढतील. एक मराठा लाख मराठा, एक मराठा कोटी मराठा, हर हर महादेव. अरे बाबू, बाथरूम आपला इंग्लिश टॉयलेटवाला बाथरूम आहे, काही हरकत नाही दादा.
का आलं?
या की भेटा की दादा, प्रथमेश दादा. श्री स्वामी समर्थ. सोनू, तोंडात नको घालूस. हो, आम्ही आहोत की तुमच्यासाठी बंधू. <laughs> बोला, काय बोलता विशेष? पांडुरंग हरी, पांडुरंग हरी. सुखालागी करीसी तलमल, सुखालागी करीसी तलमल, पर तू एक वेल जासी पंढरपूर, जासी पंढरपूर. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. बरोबर की नाही? नाव तुझं घेऊन पडली कोरड ओठाला.
चिकू, चीज पराठा खाणार आहे?
झालं दादा, आरक्षण दिलं की, आरक्षण दिलं, आता बिचारे गेले परतून घरी. नाव तुझं घेऊन पडली कोरड ओठाला, कोरड ओठाला.
चीज पराठा खाणार?
हे मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, हे मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला. किती जरी दुनियेमध्ये झाली तुझी वावा, शेवटाला करावा लागतो गुरुचाच धावा. नाही रे किंमत तुझ्या थाटामाटाला, नाही रे किंमत तुझ्या थाटामाटाला, थाटामाटाला. हे मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला. येस, बोला बोला.
जिकडे तिकडे चौकडे हा नामाचा गजर म्हणजे गणरायाच्या भक्तीच्या पुढे. हो हो. काय?
कोण जाणार आहे विसर्जन?
विसर्जनाची काय चिकू, तू मोबाईल आपटतोस, चांगला नाही तो. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. यश दादा बोला. प्रीमियमचा इश्यू वाटतं रे.
हम्म?
प्रीमियमचा विषय वाटतं. युट्यूब प्रीमियम काहीतरी आलंय मेल.
प्रीमियम घ्यायला लागतं?
हम्म.
कसलं प्रीमियम?
जगी जीवनाचे सार
हो, कसलं प्रीमियम?
घ्यावे जाणून सत्वर, जैसे ज्याचे कर्म तैसे फल देतो रे ईश्वर. बरोबर बरोबर.
30 दिवसाच्या गणपती बाप्पांचं विसर्जन असेल ना, तेव्हा पण पाऊस
लागला.
आता मग नाश्ता चपाती
हर हर महादेव शंभो, हर हर महादेव.
काय खाणार आहे तू? आलू पराठा खाणार आहे, साधं हे चपाती खाणार आहे की चीज पराठा रे.
पद्मावती ताई नमस्कार. पद्मावती ताई. निलेश दादा, सकाळ सकाळ लाईव्ह. हो ताई साहेब, तर जसं वेळ भेटेल तसं लाईव्ह सुरू होणार. <laughs> पण खूप बरं वाटलं पद्मावती ताई तुम्हाला लाईव्हला बघून. कशात गणपती बाप्पाची निरोप येण्याची आज आज म्हणतात ना, आज अनंत चतुर्थी आहे. आज अनंत चतुर्थीच्या सर्वांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. थोडंसं भावनिक पण क्षण आहे, आनंदोत्सव पण आहे. पुढची वर्षी येण्याची तयारी गणपती बाप्पाची, बरोबर की नाही? पद्मावतीताई, बाकी काय बोलता विशेष, कशात? सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उट शेंदुराची, कंठी झलके माल मुक्ता फलाची, जय देव जय देव.
चिकू.
हो, मी बरी आहे, एकदम मस्त. आम्ही सगळे एकदम मस्त, तंदुरुस्त, उत्तम. गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने एकदम मस्त.
आंघोळ कर चल बाबा. चल आंघोळ कर आणि मग बस नाश्ता करायला.
सिद्धू सावंत देसाई दादा नमस्कार. सिद्धू दादा, सिद्धू दादा, यूट्यूबला सध्या काय प्रॉब्लेम चालू आहेत का माहिती आहे का तुम्हाला? कारण यूट्यूबवर सध्या व्ह्यूज वाढत नाही आहेत, 2 दिवस झालेत आणि त्याच्यावर आमची लाईव्ह पण दिसत नाही. तुम्हाला जरा यूट्यूबचे जाणकार असेल तर यूट्यूबबद्दल थोडीफार माहिती द्या. काय झालं यूट्यूबचं? अनंत चतुर्थीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा दादा. पण यूट्यूबचं जरा वेगळंच चाललंय थोडं, 2 दिवस बघतोय आम्ही. त्यांचं मेल पण आला. युरोप आणि आशियामध्ये असणारे यूट्यूबर आहेत, त्यांचे व्ह्यू अचानक गठीत केले आहेत असं मेल आला. आता काय माहिती. अनंत चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा दादा. नक्की नक्की दादा, तुम्हा सर्वांनाही अनंत चतुर्थीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आणि खूप बरं वाटलं तुम्हाला सर्वांना लाईव्हला बघून.
होय.
सिद्धू दादा.
मला थांब ना.
पद्मावती ताई बोला ना. पद्मावती ताई काय बोलताय? बरीचशी मंडळी लाईव्हच्या माध्यमातून आपण सर्वजण बघत आहात. सो अच्छा, लाईव्हला लाईक डन तो बनतो. 7 जण, 7 लाईक, वा. बघतो जरा मी पण काय यूट्यूबचा प्रॉब्लेम आहे. थोडा नेटवर सर्च मारतो, गुगलवर बघतो, काय शॉर्ट आउट करता आलं तर करतो. भेटूया संध्याकाळच्या लाईव्हला. Bye bye.